नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. रोजच्याप्रमाणे मी आजही सकाळी सकाळीच व्हिडिओ सुरू केला आहे. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सकाळी सकाळीच मी आज स्वागत करतो आहे. आजही तुमच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हिडिओ आपण पहिला बनवला नाही आहे मित्रांनो. आता जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आता पाऊस सुरू झाला आहे, पावसाळा सुरू झाला आहे. कालच मृग नक्षत्र होतं आणि आता पेरणी वगैरे सुरुवात करणार आजपासून वगैरे लोकं कालपासून. तर आमचं पण भात वगैरे पेरायचं आहे आणि आता काय पहिल्यासारखं जोत बैल वगैरे काही नाही आहे, म्हणजे बरेच वर्ष झाली आणि बऱ्याच जणांकडे आता नाहीच आहे, कुठे कुठे फक्त बघायला मिळतं जोत. तर आमच्याकडे पण इतरांप्रमाणे ट्रॅक्टर आहे आणि खूप वर्ष झाली, ते तुम्हाला माहीत पण आहे, तुम्ही इतर व्हिडिओमध्ये पाहिलं आहेत. मित्रांनो, सुरू करण्याच्या आधी काम म्हणजे भात पेरण्याच्या आधी किंवा मशीन चालू करण्याच्या आधी म्हणायचं काय, तर त्याचं सर्व्हिसिंग करावं लागतं दरवर्षी, म्हणजे दरवर्षी म्हणजे दर त्याचे काही तासानंतर ऑइल वगैरे चेंज करायचं, इंजिन ऑइल, गिअर ऑइल. त्याप्रमाणे आपलं कसं असतं, फक्त आपण काम करताना पावसाळ्याच काम करतो, म्हणजे आम्ही इतर ठिकाणी वेळेला करतो पण तेवढा वापर होत नाही. भात लावताना आणि उखळताना वगैरे त्याच वेळेला बघतो, तेव्हा ते त्याचे तास तेवढेच असतात. मग दरवर्षी आम्ही ऑइल बदलतो, वर्षाने वर्ष, ह्या वर्षी बदल तर पुढच्या वर्षाला, पुढच्या वर्षी बदलणार याच वेळेला. तर त्याचप्रमाणे आज आम्ही त्याचं ऑइल बदलायचं किंवा इतर बारीक सारीक जी कामं आहेत ती करायची आणि मग तो चालू करायचा. तो आता बंद होता बरेच दिवस, तुम्ही बघितलात आणि त्याला बाहेर काढलेलं आहे आम्ही, पाठीमागे या बघा, त्याला बाहेर काढलेलं आहे. ते बरंचसं घाण वगैरे आहे, तर ते साफ करायचं, ऑइल, इंजिन ऑइल वगैरे ते बदलायचं आहे. तेच मी तुम्हाला दाखवणार आहे कसं मी बदलतो आहे काय ते. तर मित्रांनो, आता आपण सुरू करूया, मला पण जायचं जरा बाहेर, पटापट हे करून मी चालू करून देतो. मग पप्पा बाकीचं काम करतील पुढे. तर चला जाऊया आणि ते पहिलं ऑइल वगैरे ते बदलून टाकूया आणि तुम्हाला मी दाखवतो. तर हा आपला ट्रॅक्टर आहे फॉर्च्यून ॲग्रो कंपनीचा, खूप चांगला आहे, डिझेलचा आहे आणि खूप चांगलं काम आहे, ॲव्हरेज पण खूप चांगला आहे त्याला, म्हणजे एकदम परवडण्यासारखा आहे, मस्तच आहे, ताकद पण खूप आहे, काम तर एक नंबर करतो. तर 4.5 HPचा आहे. इकडे गिअर ऑइल आहे आणि या साईडला इंजिन ऑइल आहे इथे. तर त्याला बदलायचं आहे, तर मी आता ते बदलते, तुम्हाला मी दाखवते.
तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा <clears throat> gear oil जे आहे ना इथे, इथून ते टाकायचं आतमध्ये, पण ते काढायचं कुठून दाखवतो, ते पहिलं बदलूया आपण. तर त्यासाठी गिअर ऑइल काढण्यासाठी ते खाली गिअरमध्ये एक नट असतो इथे, हा बघा जो खालचा नट आहे तो काढून त्यातून ऑइल भरायचं. ते काढण्यासाठी एक भांडं खाली लावावं लागेल. मी लावतो एक वाडगं खाली, आणि तो नट आहे ना तो लूज करायला पाहिजे. मी केला आहे बघा लूज. ऑइल सगळं आले घट्ट घट्ट. किती ऑइल आहे घट्ट घट्ट बघा, एकदम खराब झालेलं आहे ते ऑइल पूर्ण. भरणार आहे तर बंद केलं आहे मी. एक वाडगं पूर्ण भरलं आणि हे दुसरं पण हे बघा एवढं एवढं भरतंय, ते पण भरलं आहे बहुतेक. आरोग्य काढू. परत तिसऱ्यांदा लावतोय, आता कमी येईल. संपले आता, पूर्ण निघू देत मग भरूया.
तर मित्रांनो, गिअर ऑइल काढून झाले खाली, अजून पण मी भांडे लावले बघा, पडतंय ते सगळं क्लिअर होऊ दे. त्यानंतर ते इंजिन ऑइल जे आहे ते बदलायला मी घेतोय. आणि त्याचा जो नट आहे ना तो या ठिकाणी बघा बदलायचा इथे आहे हा. आणि तर ते काढायचं म्हटल्यानंतर हा पत्रा आहे ना तो काढावा लागणार आहे, कारण तिथे जे पडेल ते खाली भांडे लावता येणार नाही ना, म्हणून तुम्ही काढतोय आता पत्रा.
पत्रा काढण्यासाठी मित्रांनो हे जे नट ते मी पहिले खोलतोय. खूप टाईट होते, मी पहिले लूज करून घेतले होते, आता ते सहज खोलतायत. तर ते पहिले नट खोलून जो छोटासा पत्र्याचा एक तुकडा आहे, म्हणजे ते माती वगैरे उडू नये असं टाईट लावले तो पहिला साईडला करून घ्यायचा आहे. आणि नंतरच मग ते त्याला आपण एकदम आरामात जे ऑइल बाहेर पडेल, इंजिन ऑइल जे संपलेलं आहे, खराब झालेलं आहे, ते काढता येऊ शकतं व्यवस्थित. तर बघा तुम्ही इथे हा जो नट आहे हा आपल्याला काढायचा आहे. मित्रांनो, हे सगळे नटबोल्ट जे आहेत ना ते मी आधीच लूज करून घेतले होते. आता बघा हाताने सहज खोलतायत, पहिले ते खूप टाईट होते.
आता मी ते हाताने खोलतोय आणि आता इथून ऑइल जे खराब आहे ते बाहेर पडेल. बघा एकदम काळं झालेलं आहे ते, पूर्ण आता इथून बाहेर पडेल. थोडं मशीन वगैरे पण क्रॉस करून ते काढावं लागणार आहे. तर काढूया ऑइल आणि किती निघतं ते पण समजेल आपल्याला. आता
दिसत नाही ना, जाऊन घेऊया.
स्टार्ट कशी करणार?
बंद. तर मित्रांनो, आता ऑइल पूर्ण काढलं आहे आणि पूर्ण रिकामी करण्यासाठी मी जरा इंजिन क्रॉस केलं आहे पूर्ण आणि ते नितळवतं होतं सगळं. ते झाल्यानंतर हा जो नट आहे तो काढलेला लावायचा आणि मग ऑइल कसं भरायचं कुठून ते तुम्हाला मी दाखवतो. हा तो ऑइलचा नट काढला होता तो तुम्ही लावतोय तिथे. ऑइल पूर्ण संपलं आहे, मशीन खाली ठेवतो. जसं होता तसं टाईट करा, जेवढा होता तेवढा टाईट. कुठे गेला?
दोन्ही पण ऑइल काढलेत मित्रांनो. आता इंजिन ऑइल ते भरायचं आहे, हे आणलं आहे बघा, 1 लिटर आहे. आणि इकडे हे गिअर ऑइल आहे, ते पण भरायचं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला मी.
आता इंजिन ऑइल टाकणार की गिअर ऑइल?
पाण्याचे 14 नंबर.
टाईट केला आहे गिअर ऑइलचा नट. या इथून ऑइल चेक करायचं आहे, बुचन आहे, तिथून ऑइल भरायचं आहे. मी खोललं आहे ते आणि तुम्हाला दाखवते भरून. पूर्ण क्रॉस कर नाही, प्लस नाही होणार, पट्टी घे. आत गेला आधी पडत नाही बाहेर.
नाही.
हो ठेव, खुलायचा बाहेर. मित्रांनो, इथे गिअर ऑइल भरतात. आपण जो खालून जो नट काढला त्यानंतर आता हे मी काढलं आहे आणि इथून भरतोय मी. हे मित्रांनो, हे भरताना पुणेल वगैरे वापरायचं, मग ते सांडत नाही बाहेर. मी ते नाही करत आहे, मी डायरेक्टच ओततोय, कारण मी जरा पण बाहेर सांडलं नाही. बस ऑइल चेक करूया मित्रांनो आपण किती आले लेवलला. झाले लेवल. मित्रांनो, मी ऑइल वगैरे बदललं, तुम्ही पाहिलात. ऑइल बदलल्यानंतर मित्रांनो मी आहे ना थोडं काम होतं 2 दिवस, तर मशीनकडे काय बघता नाही आलं किंवा चालू पण नाही करता आली आणि चालू नाही केलं. दुसऱ्या 2 दिवसानंतर मी आता मशीन चालू केली, आज वापरली, मस्त एकदम उखळलं वगैरे.
एक 5-6 मळ्या उखळल्या आणि नंतर म्हटलं तुम्हाला तुमच्यासोबत थोडं शेअर करूया वगैरे व्हिडिओ, म्हणून मग आता मी पुन्हा 2 दिवसांनी तुमच्यासमोर आलो मित्रांनो. तर आम्ही जे मशीन घेतलं होतं ते गेल्या वर्षी घेतलं हे मशीन, पण तसं आम्ही मशीन मित्रांनो एक 10 वर्ष झाली वापरतोय. तेव्हा फार कमी होत्या मशीन वगैरे लोकांकडे. तर आता जे आम्ही वापरतोय मशीन जे, ते पण आम्ही ज्या डीलरकडून घेतलं होतं पहिलं त्यांच्याकडूनच घेतलं आता पण, कारण आम्हाला खूप चांगला अनुभव होता 10 वर्षाचा. जे आम्हाला पहिलं ॲग्रोटेक कंपनीचं मशीन मिळालं होतं ते ओमकार एजन्सी आहे, ॲग्रो एजन्सी, त्यांच्याकडून आम्ही घेतलं होतं. त्यावेळेला ते आम्हाला खूप छान मस्त मिळालं होतं, काहीही काम न करता आम्हाला ते 10 वर्ष व्यवस्थित चाललं. पण ते मशीन नंतर जुनं म्हणजे खूप पहिलं निघालं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये कंपनीने खूप सुधारणा केली आणि मग काही पार्ट त्याचे मिळेनासे झाले, त्यामुळे मग आम्हाला ते मशीन पुन्हा द्यावं लागलं. पण कंपनी ज्यांच्याकडून आम्ही मशीन घेतलं होतं त्यांनी आम्हाला त्याचे बरेचसे पैसे परत दिले जे मशीन घेताना. तर मग आणखीन याच्यामधले दिले म्हणजे याच्यामधले ह्या मशीनमधले पैसे कमी केले त्यांनी. तर रत्नागिरीमध्ये त्यांची एजन्सी आहे, ओमकार ॲग्रो एजन्सी, आणि आता त्यांच्या खूप ठिकाणी शाखा आहेत. आमच्या लांजामध्ये पण आता झाली आहे. मी आता जाऊन आलो, भेट देऊन आलो, खूप छान आहे, सर्व पार्ट वगैरे त्यांच्याकडे मिळतात. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे असंच, मशीनने आता खूप सोपं झालं आहे काम. म्हणजे बैलांमुळे जे होतं चिखल, तशी होत नाही मशीनमुळे, पण एक सोयीचं आहे. कधीही येऊन चालू करू शकतो, कधीही करू शकतो आणि थोड्या फार कमी वेळात काम होऊन जातं. त्यासाठी ही मशीन आहे मित्रांनो. तर मी आता 10-11 वर्ष वापरतोय, खूप चांगलं माझा अनुभव आहे मशीनबद्दल. तर तुम्हाला हेच सांगायचं होतं की कसं ऑइल वगैरे बदलतात आणि काय ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार होतो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ जो आजचा आहे तुम्हाला, मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आता शेतीच्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहोत, जसे व्हिडिओ होतील तसे मी तुम्हाला दाखवणार आहेत. आता असंच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत लवकर, तोपर्यंत बाय बाय. या व्हिडिओमध्ये मी इथे थांबतोय, नक्कीच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मिळणार आहोत.